श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सूतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, राजन्नुदितमे तत्ते हरे कर्माघनाशनम गजेंद्रमोक्षणं पुण्यम रैवतं त्वंतरं शृणु. राजा, भगवंताची ही गजेंद्र मोक्षाची पवित्र लीला सर्व पापांचा नाश करणारी मी तुला सांगितली. आता रैवत मन्वंतराची कथा ऐक. राजा, रैवत मनु हा पाचवा मनु आहे. चौथा मनु तामस याचा तो सख्खा भाऊ होता. अर्जुन, बली, विंध्य हे त्याचे पुत्र होते. राजा, त्या मन्वंतरात इंद्राचं नाव विभू असं होतं. भूतरय हे देवांचे प्रधान गण होते. त्यावेळेला हिरण्यरोमा, वेदशिरा, ऊर्ध्वबाहू हे सप्तऋषी होते. त्यापैकी शुभ्र नावाच्या ऋषीच्या पत्नीचे नाव विकुंठा होते. त्यांच्यापासून वैकुंठ नावाच्या श्रेष्ठ देवतांसह आपल्या अंशाने स्वतः भगवंतांनी वैकुंठ नावाचा अवतार धारण केला. लक्ष्मी देवीने प्रार्थना केल्याने तिला प्रसन्न करण्यासाठी त्यांनीच वैकुंठ धाम निर्माण केले. सर्व लोकांना तो लोक पूज्य आहे. तस्यानुभाव कथितो गुणाश्च परमोदयाः. त्या वैकुंठनाथाचे कल्याणमय गुण आणि प्रभावाचे वर्णन मी यापूर्वी तुला सांगितलंय. खरं म्हणजे भगवंताचे गुण अमर्याद आहेत, पण तरीसुद्धा जो कोणी पृथ्वीवरील परमाणूंची गणती करेल तोच भगवान विष्णूंच्या संपूर्ण गुणांचं वर्णन करू शकेल. याखेरीज कुणामध्ये ही ताकद आहे राजा? राजा, सहावा मनु चक्षु याचा पुत्र चाक्षुष होता. पुरु, पुरुष, सुद्युम्न हे त्याचे पुत्र होते. त्यावेळी इंद्राचे नाव मंत्रद्रुम असे होते. आप्य हे देवगण होते. या मन्वंतरात हविष्मा, वीरक हे सप्तऋषी होते. जगतपती भगवंतांनी त्यावेळी सुद्धा वैराज व संभूती यांच्यापासून अजित नावाचा अंश अवतार ग्रहण केला होता.
त्यांनीच समुद्र मंथन करून देवांना अमृत मिळवून दिलं आणि त्यांनीच कच्छप रूप धारण करून पाण्यात मंदराचल रूप रवीला आपला आधार दिला होता. हे ऐकल्यावरती राजा म्हणाला, यथा भगवता ब्रह्मन मथितः क्षीरसागरः यदर्थं वा यतश्चाद्रिं दधारांबूचरात्मना. मुनिवर्य, भगवंतांनी क्षीरसागराचं मंथन कसं काय केलं? कच्छप रूप घेऊन त्यांनी कशासाठी मंदराचलाला पाठीवर धारण केलं? त्यावेळेला देवांनी अमृत कसं मिळवलं? आणखीन कोणकोणत्या वस्तू समुद्रातून मिळाल्या? भगवंताची ही मोठी अद्भुत लीला आपण मला यथासांग सांगावी अशी माझी इच्छा आहे. महाराज, आपण भक्तवत्सल भगवंताच्या महिम्याचे जसजसे वर्णन करता तसतसे ते आणखीन ऐकण्यासाठी माझे हृदय उत्सुक होऊ लागले आहे. तृप्ती होण्याचे तर नावच घेत नाही, कारण दीर्घकाळ या संसाराच्या तापाने ते पोळले होते. त्यावेळेला सूत म्हणाले, संपृष्टो भगवानेवं द्वैपायनसुतो द्विजाः अभिनंद्य हरेर्वीर्य मभ्याचष्टुं प्रचक्रमे. सूत शौनकादिक ऋषी लोकांना सांगायला लागले, ऋषींनो, शुकाचार्यांनी राजाच्या या प्रश्नाचे अभिनंदन करीत भगवंताच्या पराक्रमाचे वर्णन करायला सुरुवात केली. शुकाचार्य म्हणाले, ज्या वेळेला युद्धात असुरांनी तीक्ष्ण शस्त्रांनी देवांना घायाळ केलं त्यावेळेला बहुतेकांना प्राणास मुकावं लागलं, ते पुन्हा उठू शकले नाही. दुर्वासांच्या शापाने इंद्रासह तिन्ही लोक सामर्थ्यहीन झाले होते. यज्ञयागादी कर्मही लोप पावली होती. हे पाहून इंद्र, वरुण या देवांनी आपापसात पुष्कळ विचारविनिमय केला, पण ते कोणताही निर्णय घेऊ शकले नाही. तेव्हा ते सगळेजण सुमेरू पर्वताच्या शिखरावर विराजमान असलेल्या ब्रह्मदेवांच्या सभेमध्ये गेले आणि तिथे त्यांनी भगवंताला प्रणाम केला. ब्रह्मदेवांना सगळी हकीकत सांगितली. ते ऐकून ब्रह्मदेवांनी पाहिलं की इंद्र, वायू हे सगळे देव सामर्थ्यहीन आणि निस्तेज झाले आहेत. लोकांची परिस्थिती अत्यंत बिकट असून सगळे असुर मात्र आनंदात आहेत. त्यावेळेला ब्रह्मदेवानी समाहितेन मनसा संस्मरन पुरुषं परम, श्रेष्ठ ब्रह्मदेवांनी मन एकाग्र करून भगवंताचं स्मरण केलं. स्मरण करून उवाचोत्फुल्लवदनो देवांस भगवान परः, प्रफुल्लित वदनाने ते देवांना म्हणाले, देवांनो, अहं भवो यूयमथो सुरादयो. मी महादेव, तुम्ही असुर, दैत्य, मनुष्य, पशुपक्षी, स्वेदज, वृक्ष हे सर्व प्राणी ज्या विराट स्वरूपाच्या एका अत्यंत लहान अंशापासून उत्पन्न झालो आहोत ना, त्या अविनाशी प्रभूलाच आपण शरण जाऊ. तेच आपल्याला याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतील. त्यांच्या दृष्टीने जरी कोणी वध करण्यास किंवा रक्षण करण्यास योग्य नसला, कोणी उपेक्षा करण्याजोगा किंवा आदर करण्याजोगा नसला, तरीसुद्धा विश्वाच्या उत्पत्ती, स्थिती आणि प्रलयासाठी ते वेळोवेळी रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुणाचा स्वीकार करतात. यावेळी त्यांनी प्राण्यांच्या कल्याणांसाठी सत्वगुणाचा स्वीकार केलाय. हा काळ जगाची स्थिती आणि रक्षण करण्याचा आहे. म्हणून आपण सर्वजण त्या जगद्गुरु परमात्म्याला शरण जाऊ. ते देवांना प्रिय असून देवही त्यांना प्रिय आहेत. म्हणून आपण त्यांचे स्वकीय असल्याने ते आपले नक्कीच कल्याण करतील. शुकाचार्य म्हणतात, राजा, देवांना असं सांगून त्यांना बरोबर घेऊन ब्रह्मदेव भगवंताचे निजधाम असलेल्या तमोगुणाच्या पलीकडील वैकुंठामध्ये गेले. हे राजा, भगवंताविषयी अगोदर देवांनी ऐकलंच होतं, परंतु त्यांचं स्वरूप पाहिलेलं नव्हतं. म्हणून ब्रह्मदेव एकाग्रमनाने वेदवाणीने भगवंताची स्तुती करायला लागले. ब्रह्मदेव म्हणाले, राजा, अविक्रियं सत्यमनंतमाद्यं गुहाशयं निष्कलमप्रतर्क्यं मनोग्रयानं वचसा निरुक्तं नमामहे देववरं वरेण्यम. भगवन, आपण निर्विकार, सत्य, अनंत, आदिपुरुष, सर्वांच्या हृदयात अंतर्यामी रूपाने विराजमान, अखंड तसेच अतर्क्य आहात. मनाच्याही पुढे आपण जाता. वाणी आपले वर्णन करू शकत नाही. सर्व देवांचे आपण आराध्य दैवत आणि स्वयंप्रकाश आहात. आम्ही सर्वजण आपल्या चरणांना नमस्कार करतो. सोमं मनो यस्य समामनंती दिवोकसां वै बलमंध आयुः ईशो नगानां प्रजनः प्रजानां प्रसीदतान्नः स महाविभूतिः. देवा, श्रुती सांगतात, देवांचे अन्न, बल आणि आयुष्य असणारा चंद्र हा प्रभूंचे मन आहे. तोच वृक्षांचा सम्राट आणि प्रजेची वृद्धी करणार आहे. अशा मनाचा स्वीकार करणारे परम ऐश्वर्यशाली प्रभू आमच्यावर प्रसन्न व्हावं अशी आमची इच्छा आहे. आपण प्रसन्न झालात की सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. प्रभो, आम्हाला प्रसन्न व्हा.
द्रव्यं वयः कर्म गुणान् विशेषं यद्योगमाया विहितान् वदन्ति यद्दुर्विभाव्यं प्रबुधापबाधं प्रसीदतान्न स महाविभूतिः. देवा, शास्त्र असं सांगतं की पंचमहाभूत, काल, कर्म, सत्वादी गुण आणि इतर प्रपंच हे ज्यांच्या योगमायेपासून बनले आहेत, जे अनिर्वचनीय असल्याने विद्वान नेती नेती शब्दांनी ज्यांचं वर्णन करतात, ते परम ऐश्वर्यशाली भगवान आमच्यावर प्रसन्न झाले म्हणजे आम्हाला आनंद आहे. देवा, आपण आम्हाला प्रसन्न व्हावं अशी आमची इच्छा आहे. सत्वन्नो दर्शयात्मान मस्मत्करणगोचरम. प्रभो, आम्ही आपणास शरण आलोय आणि आपले मंद हास्ययुक्त मुखकमल आमच्या या नेत्रांनी पाहावे असे आम्ही इच्छितो, तर आपण आमच्या इंद्रियांना दिसणारे रूप आम्हाला दाखवावे. प्रभो, आपण वेळोवेळी स्वतःच्या इच्छेने अनेक रूप धारण करून आम्हाला कठीण असणारी कामं सहज केली आहे. विषयांचा लोभ धरून जे देहाभिमानी लोक दुःख भोगीत आहे त्यांना कर्म करताना श्रम जास्त आणि फळ कमी मिळतं किंवा कदाचित मिळतच नाही. परंतु जी कर्म आपणाला समर्पित केली जातात ती मात्र आनंददायक आणि सफल असतात. श्रोते हो, महत्त्वाची गोष्ट आहे. देव देवांचं वर्णन करतायत, महाविष्णूंचं वर्णन करतायत आणि त्या वर्णनामध्ये आवर्जून देवाला हे सांगतायत की देवा, जे लोक देहाभिमान धारण करतात, ज्यांना स्वतःचा अहंकार आहे बघा, त्यांच्याबद्दल त्यांनी कितीही कर्म केले तरी श्रम जास्त आणि फळ कमी, कदाचित मिळतच नाही. पण जे कर्म भगवंताला समर्पित करतात ते मात्र आनंददायक आणि सफल असतात. मला सांगा, मग आपल्याला हा उपाय सोपा नाही का? कारण हे देवांना सुद्धा मान्य आहे. देव देवाची प्रार्थना करताना म्हणतायत, म्हणून आपण सुद्धा आपले कर्म भगवंताला समर्पण केलेच पाहिजे. देवा, आम्ही जे काही करतो, कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा, आम्ही आमच्या पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचप्राण, 16वं मन, 17वी बुद्धी यांच्याद्वारे जे काही कर्म करतो देवा, हे कर्म तुझ्या इच्छेने करतो आणि ते कर्म तुला समर्पण करतो. केलंच पाहिजे. रात्री झोपताना एकदा तरी दिवसभराचा सगळा केलेल्या कर्मांचा आपल्या डोळ्यासमोर पट उभा करायचा आणि केलेले सगळे कर्म रात्री झोपताना कृष्णार्पणमस्तू म्हणून झोपायचं. बघा, हळूहळू ही साधनासुद्धा खूप फळ देणारी आहे. भगवंतांना समर्पित केलेले सामान्य कर्मसुद्धा कधी वाया जात नाही.
हे सुद्धा भगवंताला सगळे देव सांगतायत, कारण भगवंत जीवाचे कल्याण करणारे प्रियतम आणि आत्मा आहे. देव भगवंताची स्तुती करताना म्हणतायत, यथा हि स्कंधशाखानां तरोर्मूलावसेचनम एवमाराधनं विष्णो सर्वेषामात्मनश्च हि. झाडाच्या मुळाला पाणी देणं म्हणजे त्याच्या फांद्या आणि डहाळ्यांनाही पाणी देणं होय, वेगळं पाणी द्यायची गरज नाही. त्याप्रमाणे सर्वात्मा भगवंताची आराधना म्हणजे सर्व प्राण्यांची आणि आपल्या आत्म्याची सुद्धा आराधना आहे. नमस्तुभ्यमनंताय दुर्वितर्क्यात्मकर्मणे निर्गुणाय गुणशेषाय सत्वस्थाय च सांप्रतम. देवा, तुमच्या लीलांचे रहस्य तर्काच्या पलीकडचे आहे, जे स्वतः गुणांच्या पलीकडे राहून सुद्धा सर्व गुणांचे स्वामी आहेत, तसंच सध्या सत्वगुणामध्ये स्थित आहेत. अशा आपण अनंत असणाऱ्या आपल्याला आम्ही अखंड नमस्कार करतो, अखंड वंदन करतो. प्रभो, आम्हाला प्रसन्न व्हा, देवांसह आमच्या कामना पूर्ण करा. शुकाचार्य म्हणतात, एवं स्तुतः सुरगणैर भगवान हरिरीश्वरः. परीक्षिता, जेव्हा देवांनी सर्वशक्तिमान भगवान श्रीहरींची अशा प्रकारे स्तुती केली तेव्हा ते त्यांच्यामध्ये प्रगट झाले. त्यांचे तेज असे होते की जणू हजारो सूर्य एकाच वेळेला उगवले आहेत असं वाटावं. त्या तेजानेच सर्व देवांचे डोळे दिपून गेले. ते भगवंतांनाच काय, पण आकाश, दिशा, पृथ्वी किंबहुना आपले शरीरही पाहू शकले नाही. फक्त भगवान ब्रह्मदेव आणि शंकर यांनी त्यांच्या रूपाचं दर्शन घेतलं. ते रूप अत्यंत सुंदर होतं. पाचूप्रमाणे तेजस्वी निळे शरीर, कमळाच्या गाभ्याप्रमाणे लालसर नेत्र आणि चमकणारा सोनेरी रंगाचा रेशमी पितांबर, प्रसन्न सुंदर सारे अवयव, सुंदर भुवयांनी शोभणारे अतिशय सुंदर मुख, मस्तकावर रत्नजडित किरीट आणि भुजांमध्ये बाजूबंद, कानात कुंडल, तेजाने चमकणारे गाल, मुखकमल, कमरेला कंबरपट्टा, हातात कडी, गळ्यामध्ये हार आणि पायांमध्ये नुपूर, असं ते भगवंताचं स्वरूप. वक्षस्थळावर ज्यांच्या लक्ष्मी आणि गळ्यात कौस्तुभमणी वनमाला शोभून दिसत होती. स्वतःची सुदर्शन चक्रादी अस्त्र मूर्तिमान होऊन त्यांची सेवा करीत होती. सर्व देवांनी त्यांना लोटांगण घालून साष्टांग नमस्कार घातला. नंतर त्या सर्वांच्या बरोबर घेऊन ब्रह्मदेवांनी महादेवांसह परमपुरुष भगवंताची पुन्हा स्तुती केली. ती स्तुती काय केली आणि भगवंतामध्ये आणि त्यांच्यामध्ये काय संवाद झाला, उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.